याला खर्च कमी आहे, याला कष्ट कमी आहे. म्हशींचा धंदा करून पाहिला आमचा, कुक्कुटपालन व्यवसाय केला, बकऱ्यांचं पण केलं. वरा हा खूप सोपा प्राणी आहे, याला वाढ पण याला भरपूर आहे. फक्त लहानपासून जन्मल्या पिल्लापासून ते 6 ते 7 महिन्याची मादी लागवडीला येऊ शकते. त्याचं उत्पन्न पण भरपूर निघतंय आपल्याला. तर साधारणतः आता हे 3 महिन्याची पिल्लं आहे आपली नाही का, ही 15 किलो 15 किलो काही 20 किलो अशा प्रकारचं वजन झालं. आता तो विक्रीचा माल आहे माझा.
20 किलो वजन आहे.
हा 20 किलो वजन आहे. आता याच्यामध्ये काय काहीचं 20 किलो आहे, काय काय 15 किलोपर्यंत आहे. या सर्व प्रेग्नंट आहे.
बर,
अशा माझ्याकडे सगळ्या ह्या रूमला सगळं अशा ग्रुपनीच ठेवतो.
आता हे पिल्ले खूप छोटे, किती दिवसाचे पिल्ले ते? रात्री झाले, अजून एक दिवस, एका दिवसाचे पिल्ले आहेत.
हा हे रात्रीच तयार झालेले. हा एका दिवसाची फक्त पिल्ले. 3 महिन्यामध्ये आता हे वाढणार, ते 3 महिन्यामध्ये ते माझं पिल्लू पूर्ण बाहेर जाणार.
आणि ह्याला खायला फक्त हॉटेल वेस्ट आणि भाजीपाला वेस्ट,
फक्त हॉटेल वेस्ट, फक्त हॉटेल वेस्ट आणि भाजीपाला, त्याला मी दुसरं कुठलंच काही टाकत नाही.
1 रुपयाचं काय टाक.
1 रुपयाचं नाही. आता याच्यावरती फीडवरती पण आलेले आहे, परंतु माझा रिझल्ट चांगले असल्यामुळं मी काय फीडच्या भावानं आधीच लागत नाही. बिझनेस हा वर्षाला एक 40 एक लाख रुपये तयार होतो आणि त्याच्यामधला माझा खर्च वजा जाता म्हणजे 10 एक लाख रुपये ट्रान्सपोर्ट, मजूर आणि मेडिसिन, अजून आतला शेडचा थोडासा मेंटेनन्स आहे. हा हे पकडता माझा साधारणतः 10 लाख रुपये वार्षिक खर्च आहे. निव्वळ नफा मला वार्षिक 30 एक लाख रुपये तरी याच्यामधून मिळतो मला.
वराह पालनातून वर्षाकाठी 30 लाखाचा निव्वळ नफा खर्च वजा जाता कसा कमावता येऊ शकतो हे आता आपण या विशेष व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी सध्या पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात आहे आणि अगदी मावळ तालुक्यामध्ये पश्चिम पट्टा जो आहे म्हणजे पवना डॅम किंवा पवना नगर या भागामध्ये येलहोल या नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणी भरणे यांचा हा वराह पालनाचा फार्म आहे. त्यातनं ते वर्षाकाठी निव्वळ नफा 30 लाखाचा कमावत आहेत, खर्च वजा जाता तो नेमका कसा कमवत आहेत, त्याचं मॅनेजमेंट ते कसं करतायत आणि एकंदरीत यांना खर्च कशा कसा येतो, किती कष्ट लागतात, इतर व्यवसायापेक्षा हा वराह पालनाचा व्यवसाय कसा फायदेशीर आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतो. ज्यांचा फार्म आहे, जे मालक आहेत ते स्वतः आपल्या सोबत आहेत. या नमस्कार, तुमचं पूर्ण नाव पत्ता सांगा.
मी नरेश हरिभाऊ भरणे, मुक्काम येलघोल, तालुका मावळ, जिल्हा पुणे. तर
कधीपासून साधारणतः हा तुम्ही वराह पालनाचा व्यवसाय करताय?
मी साधारणतः माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यापासून 2004 साली मी हा व्यवसाय टाकला.
बर, 2004 सालापासून तुम्ही व्यवसाय करताय, जवळपास 20 वर्ष झाले, 22 वर्ष झाले.
2004 सालापासून ह्या 20-21 वर्ष आला हा व्यवसाय माझा, हाच व्यवसाय चालू आहे माझा.
बर, आता मला एक सांगा, वराह पालन खूप कमी लोक करतात महाराष्ट्रात, म्हणजे साधारणतः शेतकरी खूप अगदी बोटावर मोजण्या एवढे शेतकरी असतील ते करतील. नेमकं कसं नियोजन असतं वराह पालनाचं, किती पैसे लागतात सुरू करण्यासाठी आणि साधारणतः काय मॅनेजमेंट करावं लागतं हे प्राणी मोठे करण्यासाठी?
खरं ह्याच्यामध्ये मराठी माणूस जास्त ह्या ह्या धंद्याकडे जास्त वळत नाही, कारण मराठी माणूस करणारा धंदा नाही. आज जास्त काही कडे माणसं किंवा असे ते ह्याचे लोक करणारे असतात नाही का, आपलं मराठी माणसातले हे तरुण, आता मी हा व्यवसाय पाहिला मामाच्या गावाला जाऊन लहानपणी, त्याच्यानंतर जरा आपण पण म्हणलो या गोष्टी धंद्यामध्ये उतरावं नाही का, तसं मी त्याच्यामध्ये तर आपण पण करून पाहावं. त्यावेळेस साधारणतः मी छोटं बांधलं होतं, एक 50 फुटाचं शेड पहिलं होतं. शेजारच्या मामाच्या गावातून त्याच फार्मवरून मी 5-7 नवाद्या आणि एक नरापासून सुरुवात केलं होतं त्यावेळेस. त्यावेळेस या धंद्याला एवढी तेवढी मार्जिन नव्हती, पण मी त्या धंदा तो करत गेलो, त्या टायमाला करत गेलो. मग त्याच्यानंतर ह्या धंद्याला थोडे थोडे दिवस आले, कारण ह्याला खर्च कमी आहे, याला कष्ट कमी आहे. मशीनचा धंदा करून पाहिला आमचा, कुक्कुटपालन व्यवसाय केला, बकऱ्यांचं पण केलं, पण मला त्याच्यामध्ये काय एवढं असा मला प्रॉफिट वाटलं नाही, त्याच्यामध्ये नुकसान जास्त व्हायला लागलं माझं. त्याच्यामुळे मग मी तो धंदा हे केला आणि त्याच्यानंतर मी हा वराह पालन व्यवसायाकडे वळलो. म्हणजे चला वराह पाहावं आपण. 2004 साली वराह पालन व्यवसाय मी सुरुवात केली.
आता मला एक सांगा, ह्याचं रुटीन कसं असतं, म्हणजे याची लाईफ सायकल कशी असते? जसं शेळी आपण म्हणतो की 6 महिन्यात ती पिल्लं देते, त्यानंतर ती पिल्लं मोठं होतात, 3-4 महिन्यात त्याची बोकडं जे काय फिमेल असतील ते आपण विक्री करतो.
हा,
तसं वरांचं कसं असतं नेमकं, कसा पैसा आपण मिळवतो?
वराह हा खूप सोपा प्राणी आहे. याला वाढ पण याला भरपूर आहे, लवकर याची वाढ तयार होते. हा लवकर तयार होतो, म्हणजे जवळजवळ साधारणतः एक 5 ते 6 महिन्याची मादे लागवडीला येऊ शकते. फक्त लहानपासून जन्मल्या पिल्लापासून ते 6 ते 7 महिन्याची मादी लागवडीला येऊ शकते. त्याचं उत्पन्न पण भरपूर निघतंय आपल्याला, उत्पन्न पण भरपूर निघतंय. त्याच्यामुळे हा व्यवसाय ना खूप रिजनेबल, एकदम परवडणारा, एकदम ह्याच्या खाण्याचा खर्च नाही आहे याला. खाण्याचा खर्च म्हणजे हा साधारणतः मी बाजार, हा मी साधारणतः हा बाजारातला पाला जमा करून आणतो, हा पाला टाकतो.
तुम्ही काय टाकता? गोबीचा पाला आहे, गोबी,
हा फ्लावरचा पाला आहे, फ्लावरचा, कोबीचा नाही साधारण टाकत मी, फ्लावरचा पाला टाकतो.
पत्ता गोबीचा.
हा पत्ता कोबी. आणि हॉटेल वेस्ट, माझे एक 4-5 कॅन्टीन आहेत, मोठे मोठे कॅन्टीन आपले. मी इथून जाऊन आपलं सोमाटनाथ, तळेगाव, वडगाव, कामशेत असं ह्या भागातला ते मी ते वेस्ट जमा करून आणतो.
त्याला काय खर्च तुम्ही बाहेरचं काय विकतचं काय खाद्य घेत नाही,
नाही, विकतचं काहीच नाही, त्याला खर्चच नाही. बाहेर बाहेर तुम्हाला खर्च नाही, सर्व फ्री असते. हॉटेलवाले तुम्हाला सर्व फ्री देतात, फक्त ते म्हणतात की तुम्ही घेऊन जा. मग आपण ते आणायचं फक्त ट्रान्सपोर्टला, आपल्या गाडीचा मेंटेनन्स, गाडीचं डिझेल आपलं स्वतःचं लागतं. त्याच्यामुळे फक्त तुम्हाला आपल्याला फक्त खर्च तोच, आणि त्याच्याबरोबरचे राहणारे लेबर, हे आपण फक्त लेबर संघ घेऊन जायचं, तेवढं ते उचलायचं, ते आणायचं. मी साधारणतः हप्त्याचं पण माझं गाव लांब असल्यामुळं, एक 70-80 किलोमीटर लांब असल्यामुळं जरा मी दिसाडाव पण जातो नाही का, गॅप देऊन जातो, गॅप एक दिवसाआड जातो. त्याच्यामुळे मला अजून जरा ते जरा सोपं पडतं अजून जरा करायला.
म्हणजे आता तुम्ही याला खाद्यासाठी कुठलाही खर्च करत नाही, फक्त तुम्ही जे हॉटेल वेस्ट आहे ते देता.
हा, हॉटेल वेस्टेज देतो फक्त.
बर, पण आता मला एक सांगा की एक मादी जी आहे ती साधारणतः किती पिल्ले देते, ती किती पिल्ल साधारणतः किती महिन्यामध्ये ती विक्रीसाठी तयार होतात आणि किती रुपयाला ते विकतात काय?
आता माझा पूर्ण फिमेलचा व्यवसाय म्हणजे प्रोडक्शनचा व्यवसाय करतो मी.
म्हणजे फक्त तुम्ही पिल्ले विकता?
फक्त पिल्ल, मी पिल्लच तयार करतो. माझ्याकडे वेटिंगला एवढी जागा नसल्यामुळं आणि अंतर खूप लांब असल्यामुळं मला तो व्यवसाय मी करत नाही आणि मनुष्यबळ कमी आहे माझं. मी घरातलं जास्त लोक मी याच्यामध्ये करतो. माझी पूर्ण फॅमिली याच्यामध्ये काम करते आणि एकच लेबर फक्त माझ्याजवळ ती आहे. आम्ही एवढी माणसं सर्वजण काम करतो आणि याला फक्त वेस्ट आणतो, 2 टाईम साफसफाई करतो. सकाळी 7 वाजता उठतो, स्वच्छतावरची एकदम काळजी घेतो मी. स्वच्छता म्हणजे एकदम परफेक्ट, एकदम जनावरांची एकदम स्वच्छता घेतो. त्याच्यानंतर त्यांना लगेच त्यांना वेस्ट टाकतो सकाळचं. त्यांना साधारणतः एका एका जनावराला मी 5-5 किलो वेस्ट येतं एका एका जनावराला. असे साधारणतः माझ्या 80 मध्ये म्हणजे साधारणतः मला 400 ते 500 किलो जेवण एका दिवसाला लागतं, वेस्ट जेवण एका दिवसाला. आणि साधारणतः पाला असतो हा हिरवा संध्याकाळच्या याच्यावरती मी साधारणतः 4 वाजता सुरुवात करतो. 5 वाजता फक्त पाला आहे ना, हा फक्त पालाच टाकतो, वेस्ट नाही टाकत अजिबात त्यांना. हे हाच व्यवसाय दिवसभराचं शेड्यूल आहे. सकाळी 2 तास करतो आणि संध्याकाळी 2 तास करतो. असं फक्त दिवसातले 24 तासातले मी फक्त 4 तास काम करतो इथं.
बरं, आता या ठिकाणी जर बघितलं तर मला एक सांगा, यातली कुठली मादी, सगळ्या मादीचे पिल्ले तयार आहेत?
सगळ्या मादीची पिल्लं, हे सगळ्या मादींना पिल्लं आहे, मी एका ग्रुपला टाकलेली आहे इथं. सर्व मादींची पिल्लं एकत्र आहे बघा.
म्हणजे 7-8 माद्या दिसतात.
त्यामुळं हा 8 मादी याच्यामध्ये टाकलेले आहे. त्या रूममध्ये अशा 8 मादी व्यवस्थित राहू शकतात आणि त्याची साधारणतः पिल्लं आहे.
बरं, आता किती दिवसाची पिल्ले दिसतात?
हा, आता ही 15 दिवसाची पिल्लं आहे ती.
15 दिवस.
हा, 15 दिवसाची पिल्लं आहे ती. ही अजून होणार म्हणजे फक्त 10-15 किलो होईना. आता साधारणतः त्यांचं वजन आहे हे 4-5 किलोचं पिल्लू आहे आता नाही का.
हा हा
तर हे 10 किलोपर्यंत तरी मादीमध्ये मी सांभाळतो त्यांना. 10 किलोमध्ये म्हणजे साधारणतः 2 महिने त्याला लागणार आता. आणि एकदा का ते वेस्टवरती आलं, पूर्ण खायला लागलं, आईमध्ये खायला लागलं किंवा त्याचं भागत नाही, आता दूध पण कमी पडलं आईचं आणि वेस्ट पण त्याला कमी पडतं आईमध्ये खायला. आणि मग त्याच्यामुळं मग ते त्यांची जरा उपासमार होती. उपासमार व्हायला लागली की मग मी त्या टायमाला पिल्लं मग आपली सेपरेट विभक्त करतो, आईपासून वेगळी तोडतो त्यांना.
बरं.
मग साधारणतः त्यांचं वय 2 महिने असतं तिथून पुढं. मग मी महिनाभर पूर्ण वेस्टवरतीच ठेवतो, मग फक्त खाण्यावरती त्याच खुरावरती वेस्टवरतीच ठेवतो. मग ते एक महिन्यामध्ये साधारणतः एक 15 किलोपर्यंत वजन होतं, 15 ते 20 किलोपर्यंत वजन होतं त्याचं 3 महिन्याचं.
साधारणतः जे हा 3 महिन्याचं पिल्लू आता आपल्याला बघायला मिळेल.
3 महिन्याचं पिल्लू हा आहे ना बघा आपल्याकडे 3 महिन्याचं पिल्लू. तर साधारणतः आता हे 3 महिन्याची पिल्लं आहे आपली नाही का.
हा,
ही 15 किलो, 15 किलो, काही 20 किलो अशा प्रकारचं वजन झालं. आता तो विक्रीचा माल आहे माझा.
20 किलो वजन आहे.
हा 20 किलो वजन आहे आता याच्यामध्ये. काय काहींचं 20 किलो आहे, काय काय 15 किलोपर्यंत आहे. तर आता हे माल
पण हे जे दिसताना एकदम छान दिसत आहेत, म्हणजे अगदी गुटगुटीत, एकदम लहान पिल्ले जसे गोड असतात तसे गोड दिसतात.
हा हा एकदम गोड आणि त्यांचं वजन तुम्हाला कळणार नाही. आपल्याला सहज वाटतं की एकदम छोटं आहे, परंतु ज्यावेळेस त्याच्यातलं उचललं ना तर मांस इतकं पूर्ण भरलेलं असतं त्याचं ना, त्याच्यामुळे ते आपल्याला वाटतं की हे 5 किलोचं किंवा 10 किलोचं असेल, पण ते तसं नसतं, 15-20 किलोचंच वजन असतं त्याचं.
हा, बर बर बर.
आणि हे जनावर सुद्धा 100 किलो समजा, तर आपल्याला वाटतं की 100 किलो, आता हे 100 120 किलो.
ते बर बर एवढ्या
हा, साधारणतः आता हे सर्व प्रेग्नंट आहे या. हा, या सर्व प्रेग्नंट आहे.
प्रेग्नंट माद्या आहेत. बर
अशा माझ्या सगळ्या ह्या रूमला सगळं अशा ग्रुपनीच ठेवतो. ज्यावेळेस समजा आपली माझी ज्यावेळेस म्हणजे एक 20 दिवस बाबा व्यायला 20 दिवस जरा जास्त सुटायला लागलेली, मी त्या टायमालाच ह्याच्यामधून शिफ्ट करतो. मग तिकडे सेपरेट रूममध्ये ठेवून त्यांना
बर बर. त्याला किती दिवस ते प्रेग्नंट असते? किती दिवस म्हणजे प्रेग्नंट झाल्यानंतर किती दिवसात पिल्लू देते?
ते त्यांचा गर्भधारणा म्हणजे झाल्यानंतर त्यांचा लागल्यानंतर ते खाली व्हायचा काळ आहे हा 120 म्हणजे 4 महिन्यामध्ये ते एक वेत देतं पूर्ण.
4 महिन्यात एक वेळ पूर्ण होतं
4 पूर्ण पूर्ण 120 दिवसात आहे ना लागल्यापासून तर खाली होण्याचा काळ हा त्यांचा, पिल्ल देण्याचा काळ हा 120 दिवसाचा आहे त्यांचा.
म्हणजे पिल्ले देण्याचा का? बर.
म्हणजे साधारणतः बकरी, मांजर आणि हे जनावर असं म्हणजे यांचा काळ आहे ना एकच 4 महिन्यामध्ये हे मोकळं होतं.
आणि किती पिल्ले देते एक मादी साधारणतः?
ते साधारणतः 5 पासून तर ते 12 ते 15 पर्यंत जाते.
बर. आता आपल्याला काही पिल्ले पण बघायला मिळतील.
हा, मग आपल्याला पिल्ल आहे ना बघायला आहे ना.
चला हा.
हा, तर हा माझा एकदम असा मोठ्या गाळ्यांचा रूम आहे, मी जेणेकरून मी अशा सगळ्या फिमेला हे करतो. आणि इकडचं जे रूम आहे सर्व याच्यामध्ये सेपरेट माझ्या पिल्लांचं, फक्त पिल्लांचे रूम सेपरेट माझे प्रेग्नंट ह्याच्यामध्ये माझे होते.
आता हे पिल्ले दिसते. बर, ह्याला 4-5च पिल्ले आहेत या मादी.
हा हा, तर याच्यामध्ये काय होतं, त्याच्यात थोडंसं यांना प्रोडक्शन यांचं कमी झालंय माझं. मध्ये जरा खाण्याचा जरा कमी असल्यानंतर तर यांना जरा थोडंसं काय काय जे पिल्लं जगतात, काय कायची आपण ही बाहेर जगत नाहीये, पण मी ही जगवतो यांची पिल्लं.
बर बर बर
माझी मादी कुठली फेल जात नाही.
बर. नेमकं पिल्ल मरण्याची काय कारण असू शकतं साधारणतः?
मी काय काय होतं, खाण्याने कमी जास्त होतं, पोटामध्ये जागा होत ना, अशी पिल्लं अशी होतात की एकदम भरपूर पिल्लं होते त्यांना. पिल्लं जरा जागा कमी असल्यानंतर एक त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. नराच्या लागवडीवरती मादी कशी उभी राहते समजा त्याच्या खाली शांत उभी राहिली व्यवस्थित तर तिची लागवड चांगली होऊ शकते. मादी जर जास्त धावपळ करीत असेल तर मग तिची लागवड जरा कमी होते.
बर
त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कमी जास्त करावं लागेल. काही मादी 10-12 पिल्लं देऊ शकते, काही मध्ये 10-12 वगैरे पिल्लं देऊ शकतात.
बर. आता हे पिल्ले खूप छोटे, किती दिवसाचे पिल्ले ते? रात्री झालेले, अजून एक दिवस, एका दिवसाचे पिल्ले आहेत.
हा, हे रात्रीच तयार झाले. हा, एका दिवसाची फक्त पिल्ले.
बर बर
3 महिन्यामध्ये आता हे वाढणार, ते 3 महिन्यामध्ये ते माझं पिल्लू पूर्ण बाहेर जाणार.
बर.
हा,
आणि ह्याला खायला फक्त हॉटेल वेस्ट आणि भाजीपाला वेस्ट,
फक्त हॉटेल वेस्ट, फक्त हॉटेल वेस्ट आणि भाजीपाला, त्याला मी दुसरं कुठलंच काही टाकत नाही, 1 रुपयाचं नाही.
1 रुपयाचं काही टाक.
आता याच्यावरती फीडवरती पण आलेले आहे, परंतु माझा रिझल्ट चांगले असल्यामुळं मी काय फीडच्या भावानं आधीच लागत नाही, त्यामुळे मी फक्त वेस्ट ह्याच्यावरतीच तयार करतो. मी नाही काय करत, मला रिझल्ट चांगला आहे याच्यामध्ये, मी आनंदी आहे याच्यामध्ये.
पण किती एक मादी साधारणतः किती दिवस पिल्ल देत राहते, किती वर्ष?
तर मी साधारणतः 5 ते 6 वर्ष, साधारणतः 5 ते 6 वर्ष मी एका मादीचे पिल्लं काढू शकतो. म्हणजे जास्त लक्ष देतो मी त्या मादीकडं. 5 ते 6 वर्ष म्हणजे साधारणतः एक 10 ते 12 व्यत मी त्यांची वर्षाला आपलं तिच्या आयुष्यमाना काळामध्ये नाही का, तिच्या काळामध्ये एक 10-12 व्यत मी त्या मादीची साधारणतः काढतो एका मादीची.
12 वेत झाल्यानंतर मग ते
12 वेतं झाल्यानंतर आपोआप ती काय होती, पिल्लाला कमी पडत ती पिल्लं जरा कमी कमी द्यायला, म्हणजे आपल्याला मग पिल्लं कमी दिल्यानंतर मग आपल्याला परवडत नाही ती मादी. मग आपण काय करायचं, पुन्हा नवीन मादी आपल्या पिल्लामधूनच तयार करतो मी.
आता साधारणतः वराह पालन, आता यांनी सांगितल्याप्रमाणे खाद्यावरती खर्च यांचा शून्य आहे. फक्त घेऊन येण्याचा जे काय हॉटेल वेस्ट आहे किंवा भाजीपाला वेस्ट आहे ते घेऊन येण्याचा जो काय खर्च, आता पाठीमागं हा तुम्ही टेम्पो बघत असाल, टेम्पोतनं तो सगळा भाजीपाला वेस्ट आणतात. इकडे हे जे तुम्ही बघता हे ड्रम आहेत, या ड्रमात भरून आणता, बरोबर?
हा, या ड्रममध्ये मी ते वेस्ट भरून आणतो.
आता मला सांगा, ह्या सगळा खर्च तुमचा अगदी शून्य म्हणजे नॉमिनल खर्च आहे थोडक्यात खर्च.
हो,
आणि यासोबतच आपण बेसिकली असं म्हणतो की ह्याचा जो काय पाणी साफ करण्याचा खर्च किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा जो काय खर्च आहे तो साधारणतः किती आहे आणि उत्पन्न वर्षाकाठी किती ते मला एक सांगा. एका मादीचं सांगा, त्या हिशोबाने आपण पूर्ण सगळा खर्च.
पूर्ण माझा बिझनेस हा वर्षाला एक 40 एक लाख रुपये तयार होतो आणि त्याच्यामधला माझा खर्च वजा जाता म्हणजे 10 एक लाख रुपये ट्रान्सपोर्ट, मजूर आणि मेडिसिन, अजून आतला शेडचा थोडासा मेंटेनन्स आहे, हा हे पकडता माझा साधारणतः 10 लाख रुपये वार्षिक खर्च आहे.
बर,
निव्वळ नफा मला वार्षिक 30 एक लाख रुपये तरी याच्यामधून मिळतो मला.
तर एका मादीचं मला गणित सांगा. एक मादी वर्षभरात तुम्ही सांगितलं 4 महिन्यात ती पिल्ले देते, साधारणतः वर्षाकाठी दोनदा पिल्ले देत असेल ना?
हा, वर्षाकाठी 2 वेळा मी काढतो.
दोन वेळा. आणि किती पिल्ल एका वेताला किती पिल्ल होतात?
हा, 2 वेळा काढतो. एका वेताला साधारणतः मला तरी माझ्या दृष्टीने मला जरी 8 जरी भेटली, 8 भेटली तरी मी समाधानी आहे त्याच्यामध्ये.
ओके, सरासरी 8 भेटतात म्हणजे.
8 भेटतात सरासरी, म्हणजे पूर्ण ती जातात पूर्ण 8. आधीमध्ये मरतं पिल्लू एखादं, पिण्याला काय होतं, भांडणं होते त्यांची, त्या भांडणाच्या ह्याच्यामध्ये एखाद्याला पिल्लूंना दूध असं त्याला भेटत नाही, त्याच्यामुळे जरा तो कृश होतो, बारीक नाही का एकदम असं बारीक झाला की मग तो एखादा मरतो. पण जे स्ट्रॉंग आहे, ज्यांना दूध आईचं व्यवस्थित भेटतं, ती पिल्लं मात्र आपली वर जाऊ शकते.
म्हणजे एक मादी वर्षाकाठी 16 पिल्ले व्यवस्थित देते असं म्हणता येईल.
हा, 15 ते 16 पिल्लं आपल्याला वर्षाकाठी आपल्याला भेटतात वर्षाला एक मादीचं.
आणि साधारणतः 16 पिल्ले म्हणजे 16 पिल्ल्यांचे जर 5,000 आपण विक्री, तुम्ही 5,000 विक्री करता, साधारण 80,000 रुपये ते होतात.
हा हा, 5,000 होतात.
बरं, मग अशा तुमच्याकडे टोटल किती माद्या आहेत?
माझ्याजवळ 80 मादे आहेत
मग त्यातल्या ऍक्टिव्ह किती आहेत, किती तुम्ही?
ऍक्टिव्ह, सगळे ऍक्टिव्ह आहेत, सगळे ऍक्टिव्ह.
बर.
एखादी कमी सरस होती एखाद्या वेळेस अलीकडे पलीकडं, पण आपण समजून घेतो. पुन्हा जर थोडे दिवस लागले की पुन्हा आपली ती परत परत व्यवस्थित व्याज देते. रात्री थोडा वेळ कालावधी अलीकडे पलीकडे होते एक 15 दिवसाच्या मध्ये, परंतु काय ना चालते बरोबर, ती मादी व्यवस्थित देतेच. परंतु पूर्ण आपल्या 80 मादी आहेत टोटल प्रोडक्शनच्या ह्याच्या आपण ठेवतच नाही तसली, खराब झाली ना मादी आपण ठेवत नाही, आपण विकून टाकतो.
बर बर, विकून टाका.
मध्ये
बरं, मला एक सांगा, टोटल उत्पन्न किती सांगितलं तुम्ही
मी साधारणतः मला 40 लाख रुपये उत्पन्न होतं, खर्च वजा 10,000 रुपये, 10 लाख रुपये खर्च होतो त्यांना.
आणि खर्च? 30 लाख रुपये निव्वळ नफा
30 लाख रुपये निव्वळ नफा भेटतो मला वर्षाला, वर्षाला भेटतो.
वर्षाला.
वराहपालन शेतकऱ्यांना किंवा जे कुणी वराहपालन करतात त्यांना किती फायदेशीर ठरू शकतं याचं हे उदाहरण आहे. काका सुद्धा आहेत, तुमचे चुलते आहेत ना ते?
हा, चुलते.
काका या काका. खर तर या वराहपालनाची सुरुवात त्यांनी केली होती असं त्यांनी मगाशी चर्चेतनं सांगितलं. काय नेमकं तुम्ही या सगळ्या व्यवसायाची सुरुवात केली होती, आता तुमची दुसरी पिढी ही सांभाळतीये, काय सांगाल?
मी पहिली सुरुवात जी केली 2004ला, तर मी काही दिवस बघितलं त्याच्याकडं. नंतर मग पुतण्याच्या ताब्यात देऊन बंधूच्या, मग त्यांनी त्याचं नियोजन पूर्ण आणि व्यवस्थित केलं की आमच्या कुटुंबाला दोन पैसे व्यवस्थित प्रकारे मिळेल या दृष्टीने त्यांनी तो चांगला व्यवसाय केला आणि फायदेशीर केला खूप मोठा.
बर बर.
आज काही ह्या व्यवसायामुळं खूप काही आमची प्रगती झाली. त्याला एकमेव व्यवसाय म्हणजे हा वराहपालन.
पण बेसिकली आपण बघतो की मराठी माणसं, <laughs> पुणे जिल्ह्यातले मराठी माणसं जर वराह पालनाची शेती करतात, लोकांनी नाव ठेवले सुरुवातीला तुम्हाला?
हो, नाव ठेवलं ना. हा व्यवसाय आपला नाही, मराठ्याचा व्यवसाय नाही, हा इतर जातींचा व्यवसाय आहे. पण मी जातीचा विचार न करता हा व्यवसाय करून आपल्याला 2 रुपये कसे मिळेल ह्यासाठी मी हा व्यवसाय केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपलं चांगलं झालं.
आता शेती पण तुम्ही करताय, शेतीमधनं उत्पन्न बघितलं तर अगदी नॉमिनल उत्पन्न मिळतं आणि या बिझनेसमध्ये तुम्ही सांगितलं का, आता त्यांनी सांगितलं की 30 लाख रुपयांचा निव्वळ नफा आहे, खर्च वजा जातो.
हो, शेती हा आहे ना, तो तेवढा खर्च आहे, आपलं नफा आहेच आपल्याला.
बर.
शेतीमध्ये काय एवढा नफा नाही आहे. आणि शेतीमध्ये म्हणजे आता एक करायचं म्हणून आता ते करायची ह्या दृष्टीने अशी वशाट वगैरे अशी ठेवायची नाही म्हणून शेती आपण ती करतोय.
करतो.
नाही तर फायदा हा विषय शेतीमध्ये अजिबात नाही आहे. मजूर मिळत नाही आता आणि सगळ्या अडचणी वाढत चालल्या. परत त्याच्यात हवामान खातं, परत हा पाऊस हा वेळेवरती पडत नाही, मग त्यामुळं पीक कसं घ्यायचं आणि कसं नाही हा शेतकऱ्याला हा सगळा विचार पडला. त्याच्यासाठी आपण हा व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून वराहपालन चालू केलं.
वराह पालनामुळे तुमचं चांगलं झालं मला.
चांगलं झालं. पहिला आपण दुग्ध व्यवसाय बी केला, त्याच्यात सुद्धा राब राब राबलो. दुधाला रेट मिळत नसेल, खाद्याचा त्यांच्या खुराकाचा रेट जास्त, मशीनच्या किमती वाढल्या, हे सगळ्या गोष्टी वाढत नाही. त्याच्यानंतर मी तो धंदा बंद करून टाकला. त्याच्यानंतर कुक्कुटपालनही केलं, त्याच्यामध्ये सुद्धा रोग बरंच काही येते, मग त्याच्यात बी काही प्रॉफिट मिळाला. नंतर मग मला आमचा एक मित्र आहे, मुलाचा मित्र आहे पुतण्याचा, पुण्यामध्ये, तो ब्राह्मण समाजाचा आहे आणि त्याचा हा व्यवसाय बघितल्यानंतर त्यांनी काही मार्गदर्शन केलं की तुम्ही हा व्यवसाय चालू करा. मग 2004 पासून हा व्यवसाय चालू केला. त्याच्यामध्ये आज आम्ही उज्ज्वल आणि यशस्वी झालेलो आहे.
ही जागा किती आहे तुमची साधारणतः शेडची?
शेडची जागा ही आपली 200च्या पुढे.
नाही, 200 नाही, हा
200 का? 200 फूट लांब.
हा, 200 फूट लांब आहे.
फूट लांब आहे आणि 30 फूट रुंद आहे.
बर, 30 बाय 200.
30 शेड आहे आपलं.
30 बाय 2 6 म्हणजे एक.
साधारणतः नाही म्हणलं तर 3 ते 4 गुंठे जागा असेल.
हा.
हा, ती आपली स्वतःची जागा आहे. पहिलं हे मी चालू करताना एकदम साध्या लाकडामध्ये केलेले. हे शेड लाकडाच्या स्वरूपात केलं.
तुम्हाला किती खर्च आला होता? कारण की हे सगळे सिमेंटचे तुम्ही सेक्शन बनवले.
हा, पहिला मला खर्च कमी आलेला होता. मी लाकडामध्ये केलेला होता आणि वरती सिमेंटचे पत्रे, लोखंडी पत्रे होते, ते मी भंगारवाल्याकडून आणून त्या अशामध्ये थोडक्यात कसं होईल असं पाहिलं. त्याच्यानंतर त्याच्यातमध्ये मला प्रॉफिट जशी मिळत गेली तसं तसं मग मी हे सिमेंटमध्ये अँगल पाईप ह्याच्यामध्ये ते एकदम मजबूत मध्ये करून घेतलं. आता हे आम्ही चालू परत एक 30 ते 40 फूट परत वाढवले.
बरोबर. खरं तर कुठलाही बिझनेस हा अगदी जाती पाती धर्म हे सोडून जर केला, त्यामध्ये व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर खऱ्या अर्थानं तो यशस्वी होतो. मावळ तालुक्यातील हे भरणे कुटुंबीय आहेत आणि या 3-4 गुंठ्याच्या शेडमधनं वराह पालनातनं ते 30 लाख रुपयांचा निव्वळ नफा हे स्वतः त्यांनी सांगितलंय. खरं तर प्रत्येक शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय करावा असं आपण लोकमत ॲग्रोच्या माध्यमातनं, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातनं, बातम्यांच्या माध्यमातनं सांगत असतो. शेतकऱ्यांनी फक्त शेतीवरच अवलंबून न राहता प्रक्रिया, इतर पूरक व्यवसाय कसे करता येतील याकडे खऱ्या अर्थानं लक्ष दिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं शेतकरी समृद्ध होईल, शेतकरी उज्ज्वल होईल आणि शेतकऱ्याची प्रगती होईल. दत्ता लवांडे, लोकमत ॲग्रो, पुणे.